सगळे शेतकरी आहेत ना रे? नाही, कारण आता काय झालेलं आहे, चोर तो चोर म्हणजे चोराच्या उलटा बोंबा, असं सरकारचं काम आहे. म्हणजे हेही बोलायला कमी नाही करणार की उद्धव ठाकरेंनी मुंबईतनं माणसं आणली आणि त्यांना धोतर टोपी घालून बसवलं. हे चोर आहे सरकार. आणि मुद्दामून मी मराठवाड्यात फिरतोय, तुमच्या लक्षात आलं असेल, कुठेही मोठी जाहीर सभा घेत नाहीये, मी थेट तुमच्यामध्ये येऊन बोलतोय, कारण मी राजकारण करायला आलेलो नाहीये, मी तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आलेलो आहे. आता अनिल दादा बोलत होता त्याच्या म्हणजे काय बोलायचं, हा हंबरडा नाही फोडून चालायचा. आता यांच्या विरुद्ध हर हर महादेव म्हणून मोठी आरोळी ठोकली पाहिजे. हर हर महादेव या मैदानामध्ये किती फसवणूक करायची. म्हणजे मधल्या काळामध्ये आपत्तीनंतर मी जेव्हा आलो होतो, नंतर आपण एक मोर्चाही काढला. आपले मुख्यमंत्री काय म्हणाले, इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज. आणि तेव्हाच मी बोललो होतो की इतिहासातली सगळ्यात मोठी थाप आहे ही. आता ती विचारायला आलो तुम्हाला, तुमच्या पदरात नेमकं काय काय पडलेलं आहे.